हाय हॅलो नमस्कार, Madhuri's Food Kattaमध्ये मी माधुरी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आणि Madhuri's Food Kattaमध्ये आपण करतो आहोत अंडा मसाल्याची रेसिपी, ती सुद्धा अगदी ढाबा स्टाईल. तर ढाब्यावर ज्या पद्धतीने अंडा मसाला मिळतो तो आपल्या सर्वांनाच आवडतो आणि ढाब्याचं जेवण अगदीच टेस्टी असतं. अगदी त्याच पद्धतीने आज आपण करणार आहोत अंडा मसाला, तेही आपल्या Madhuri's Food Kattaवर. तर त्यासाठी आपण जाऊया आपल्या किचनमध्ये.
तर चला करूया मस्त असा अंडा मसाला, ढाबा स्टाईल अंडा मसाला. तर त्यासाठी घेतलेले आहेत मी इथं सात ते आठ अंडी. त्यामध्ये मी घालते आहेत दीड मोठे चमचे मिठाचे. मीठ घालायचं कारण असं कारण की मीठ घातल्यामुळे अंड बॉईल करून झाल्यानंतर त्याचे वरचे जे शेल आहे, अंड्याचं जे कवर आहे ते पटकन निघतं. त्यामुळे अंड्यामध्ये बॉईल करताना अंडी मीठ घालायचं आहे. तर आपण अंडी बॉईल करण्यासाठी वेगळीकडे ठेवलेलं आहे. आता आपण आपला मसाला करून घेऊया. तर इथे मी दहा ते पंधरा मोठे चमचे तेलाचे घेतलेले आहेत. भरपूर असं तेल घेतलेलं आहे मी. आणि आता ह्या तेलामध्ये मी तीन मोठे कांदे मी पातळ असे चिरून घेतलेले आहेत आणि ते कांदे मी ह्या तेलामध्ये डीप फ्राय करणार आहेत. तर इथे आपण कांदा भाजत नाही आहोत, तर अक्षरशः डीप फ्राय करतो आहोत, जसं आपण बिर्याणीसाठी कांदा तळून घेतो अगदी त्याचप्रमाणे हा कांदा मी इथे तळून घेतलेला आहे. बघाल तुम्ही छान मस्त असा डार्क गोल्डन ब्राऊन तो झालेला आहे. तर अशाच पद्धतीने कांदा छान डीप फ्राय करायचा आहे. कांदा छान फ्राय झाल्यानंतर तो मी बाजूला काढून घेते. त्याचबरोबर आपण आता करणार आहोत दुसरं वाटण. तर इथे मी घेतलेले आहेत दोन मीडियम आकाराचे लालसर टोमॅटो. तर आता ह्या टोमॅटोची ही आपल्याला काय करायची आहे, पेस्ट करायची आहे. तर ते मी बाजूला ठेवून देते. त्याचबरोबर इथे घेतलेला आहे मी तीन चमचे सुक्या खोबऱ्याचा किस, जो हलकासा मी तव्यावर भाजून घेतलेला आहे. खूप जास्त आपल्याला खोबऱ्याचा वापर नाही करायचा आहे. बाजारामध्ये रेडीमेड खोबऱ्याचा किस मिळून जातो, तोच इथं मी वापरलेला आहे. तर तीन मोठे चमचे मी ते खोबऱ्याचा किस भाजून घेतलेला आहे. त्यात मी घालते आहे तीन हिरव्या मिरच्या, एक मोठा इंचा आल्याचा तुकडा आणि एक कांडी लसणाची छोटी जी मी सोलून घेतलेली आहे. फार तर फार पाकळ्या त्याच्या एक पंधरा एक पाकळ्या त्याच्या होतील, छोट्या आहे लसूण, त्या हिशोबाने मी इथे ते लसूण घेतलेला आहे. आणि आपला जो कांदा आपण तेलात छान फ्राय करून घेतलेला आहे तोही मी यात घालून घेते. आणि आता याचं आपण छान असं बारीक वाटण करून घेऊया.
एकीकडे आपले अंडीही छान बॉईल झालेली आहे. दहा मिनटं अंडी बॉईल करण्यासाठी लागतात, तेवढी पुरेसे आहे, त्याच्यावर अंडी बॉईल नाही करायची. तर तुम्ही आता बघा, मी तुम्हाला सोलून दाखवते कसं पटकन त्याचं वरचं कवर निघतं आहे. अगदी इझिली वरचं कवर निघत आहे अंड्यावरचं. त्याचं मेन कारण म्हणजे आपण अंडी बॉईल करताना त्यात मीठ घातलं होतं, तसं केल्याने अंड्याचं कवर अगदी इझिली निघून जातं. तर अशाच पद्धतीने आपण बाकीची अंडी सोलून घेऊया. बघा किती छान फटाफट निघत आहे. तर इथे माझी सगळी अंडी सोलून झालेली आहेत आणि आता मी अंड्याला ह्या अशा प्रकारे मध्ये चीर मारून घेत आहे. संपूर्ण अंड्यांना मी अशी चीर मारून घेणार आहे. एक एक चीर लावून घ्यायची आहे. असं केल्याने काय होतं, जो आपला मसाला असतो तो अंड्याच्या आतपर्यंत मुरला जातो आणि अंड्याला छान चव येते. तर आता सेम त्याच कढईमध्ये जे तेल उरलं होतं त्यात मी घालते आहे एक चमचा मोहरीचा, सात ते आठ कढीपत्ता, त्याचबरोबर अंडी आपण ह्या तेलामध्ये फ्राय करून घ्यायची आहेत. अंड फ्राय करताना मी त्यात घालते आहेत चिमूटभर हळद, त्याचबरोबर थोडीशी मिरची पावडर. आणि आता छान अंडी आपण ह्या तेलामध्ये दीड मिनटं मंद गॅसवर फ्राय करणार आहोत. खूप जास्त वेळ अंड फ्राय तेलात नाही करायचं आहे, कारण की जास्त वेळ जर तुम्ही अंड तेलामध्ये फ्राय केलं तर त्याचं वरचं कवर खूप कडक होऊन जातं आणि ते खाताना त्याची चव छान लागत नाही. तर अंडा आपल्याला सॉफ्टच ठेवायचा आहे, त्यामुळे आपल्याला हे अंड फक्त एक ते दीड मिनिटासाठी तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे माझी अंडी छान फ्राय करून झालेली आहेत, काढून घेते मी. सर्व अंडी मी ते काढून घेतलेली आहेत. आणि आता ह्याच तेलामध्ये आपण आपलं वाटण फ्राय करून घेणार आहोत. त्यामुळे सुरुवातीलाच मी जास्त तेल घातलं होतं. आता हे वाटण आपण छान तेल सुटेपर्यंत फ्राय करणार आहोत. मस्त असं आपलं हे वाटण आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर इथं मी घालते आहे टोमॅटोची पेस्ट.
आणि आता हे सर्व काही आपल्याला छान तेल सुटेपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. मसाला छान तेल सुटेपर्यंत मी वर झाकण लावून घेते आहे आणि दोन ते तीन मिनिटं आपण मंद गॅसवर मसाला छान शिजण्यासाठी सोडून देऊया. तर इथे छान तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. त्यानंतर आपण बाकीचे मसाले घालून घेऊया. तर मसाल्यांमध्ये मी इथे घालते आहे पाव चमचा हळद, त्याचबरोबर एक मोठा चमचा धणेपूड, काश्मीरी मिरची पावडर दोन चमचे मी काश्मीरी मिरची पावडर इथं घालते आहे. ही रंगासाठी आहे, तिखटासाठी नाही. तर तिखटासाठी आपण त्यात हिरवी मिरचीही घातलेली आहे, त्यामुळे मी दुसरा तिखटाचा मसाला इथं घालत नाही आहे. केवळ मी मिरची पावडर इथं रंगासाठी घातलेली आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे घालते आहे एक चमचा बिर्याणी मसाला. तर एक चमचाभर मी इथं बिर्याणी मसाला घातलेला आहे, तोही व्यवस्थित छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. त्यानंतर इथे घालते आहे मी तीन चमचे दही आणि आता ते सर्व काही आपण छान मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. छान असं सर्व मिक्स करून झाल्यानंतर झाकण लावून आपण एक ते दीड मिनिटं पुन्हा या मसाल्याला तेल सुटेपर्यंत सोडून देऊया. तर छान इथं मस्त तेल सुटून झालेलं आहे. सर्व मसाला, दही आणि आपले बाकीचे सगळ्या वस्तू छान मिक्स झालेल्या आहेत. आणि आता आपली अंडी आपण इथे घालून घेऊया. अंडी घालून झाल्यानंतर हलक्या हाताने छान असं मिक्स करायचं आहे.
एखाद मिनिटभर मी पुन्हा झाकण लावून ठेवलेलं आहे, कारण की म-, अंड्यांना छान मसाला लागला पाहिजे. व्यवस्थित इथं मस्त छान तेल सुटलेलं आहे, अंडी आणि मसाला एकत्र झालेले आहेत. आता ह्या वेळेला आपण गरम पाणी घालणार आहोत. तर इथे एक मोठा कप भरून मी गरम पाण्याचा घालते आहे. जेवढी आपल्याला ग्रेव्ही घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. तर आपण अंडा मसाला करतो आहोत त्यामुळे फार जास्त पाण्याचा वापर नाही करायचा. तर इथे एक कप भरून मी पाणी, गरम पाणी घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मस्त असा एकदम झक्कास आपला हा अंडा मसाला तयार होतो. अगदी ढाबा स्टाईल आहे आणि कधीही अंडा मसाला खायचं मन झालं तर तुम्हाला कुठेही ढाब्यावर जायची गरज नाही, हॉटेलमध्ये जायची गरज नाही, घरच्या घरी तुम्ही एकदम मस्त असा हा अंडा मसाला तयार करू शकता. तर इथे मी भरपूर अशी कोथिंबीर घालते आहे वरून. आणि हा छोटासा हात माझ्या लेकाचा आहे. स्वयंपाक करताना तो केव्हाही मधी येतो आणि मलाही करायचं आहे मम्मा असा त्याचा हट्ट असतो. तर ही कोथिंबीर तो घालतो आहे वरून. तो कोथिंबीर घालून झाल्यानंतर झाकण लावून आपण पुन्हा ह्याला वाफ काढून घेऊया. मस्त अशी वाफ झालेली आहे आणि इरवच्या गडबडीमध्ये मी मीठ घालायचं विसरून गेले, तर इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा व्यवस्थित मिक्स करून मी अर्धा मिनिटभर वाफ काढून घेणार आहे आणि आपला अंडा मसाला इथं छान तयार होणार आहे. मस्त असा चमचमीत आणि अगदी ढाबा स्टाईल हा अंडा मसाला तयार होतो. अप्रतिम ग्रेव्ही लागते ह्याची. नक्की हा अंडा मसाला घरी ट्राय करा आणि ढाब्याचा आस्वाद घरच्या घरी घ्या. तर इथे झाकण लावून मी अर्धा मिनटं पुन्हा एकदा वाफ काढून घेते, कारण की आपण नंतर मीठ घातलेलं आहे. तर बघा रंग बघा तुम्ही, इतका सुरेख आलेला आहे, ग्रेव्ही इतकी सुंदर झालेली आहे आणि चमचमीत असा झकास आपला अंडा मसाला इथं तयार आहे. मस्त असा रोटीबरोबर हा अंडा मसाला अप्रतिम लागतो. चपाती रोटी काहीही असो पण ग्रेव्ही अगदी उत्तम होते. अगदी बाहेरसारखी तुम्हाला ह्याची टेस्ट लागणार आहे, त्यामुळे नक्की ही रेसिपी ट्राय करा. इथे आपला अंडा मसाला रेडी आहे. छान असा आपण सर्व करूया.
घरच्या घरी उत्तम जेवण करण्यासाठी Madhuri's Food Kattaला नेहमी सबस्क्राईब करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. तर इथे आपली ही मस्त अशी अंडा मसाल्याची रेसिपी तयार आहे. ढाबा स्टाईल आपली ही अंडा मसाल्याची रेसिपी मी तुमच्याबरोबर आज शेअर केलेली आहे. रंग, स्ट्रक्चर अगदी छान आलेला आहे आणि ग्रेव्ही तर अप्रतिम झालेली आहे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही ट्राय करा आणि ती कशी वाटली ती मला कमेंट करून तर नक्कीच सांगा. कोथिंबीर घालून ही सर्व करते. मस्त अशी कोथिंबीर घालूया आणि इथे आहे आपली अंडा मसाल्याची रेसिपी तयार. नक्की करून बघा आणि नक्की मला कमेंट करा आणि अशाच रेसिपी पाहण्यासाठी Madhuri's Food Kattaला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.